अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी गोपीतांची आपली मोठी बहिणी आई समान असल्याचं सुप्रियाताई सांगतात आणि भाजप घरपुड्या करत असल्याचा आरोप ते करतात सुप्रियाताई महाराष्ट्रातील जनतेला नीट माहिती आहे फोडाफोडीचं राजकारण करणारा नेता राज्यात या राज्यात कोण आहे ज्यांनी या महाराष्ट्रात अनेक घरं फोडली तो घरपोड्या कोण आहे हेही महाराष्ट्राला नीट माहिती आहे जर तुम्हाला वहिनी आई समान वाटत तर तुम्ही आईच्या विरोधात उभं नको राहणार जर तुम्हाला वहिनी आई समान वाटत तर तुम्ही आईच्या विरोधात उभं नको राहिला पण बारामतीकर अजितदादांच्या कुटुंबाच्या पाठीशीच उभे राहतील आपली मोठी वहिनी आई समान असल्याचं सुप्रियाताई सांगतायत आणि भाजप घरफोड्या करत असल्याचा आरोप त्या करतायत मला वाटतं सुप्रियाताई महाराष्ट्रातील जनतेला नीट माहीत आहे की फोडाफोडीचं राजकारण करणारा नेता या राज्यात कोण आहे ज्यांनी या महाराष्ट्रात अनेक घरं फोडली तो घरफोड्या कोण आहे हेही या महाराष्ट्राला नीट माहीत आहे आणि जर तुम्हाला वहिनी आई सामान वाटतात तर सुप्रियाताई आईच्या विरोधात उभं नको आपण राहायला आईला त्या ठिकाणी आपण समर्थन दिलं पाहिजे ना परंतु एकीकडे एक एक आई सामान बोलायचं दुसरीकडे टीका करायच्या आणि भावनिक माहोल करत काही गेन करता येते का केविलवाना दुर्दैवी प्रयत्न सुप्रियाताईंचा आहे खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुका ह्या देशाच्या विषयावर बोलायला पाहिजे मतदारसंघातल्या प्रश्नांवर मोठ्या बोलायला पाहिजे परंतु आता मोदी साहेब केंद्र सरकारवर टीका करायला काही नाही अजितदादांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की त्यांच्या कर्तृत्वाला आव्हान देता येणार नाही त्यांचं विकास काम डोंगरा एवढं आहे आणि त्याच्यामुळं कुटुंबाच्या गोष्टी करत असताना एकट्या अजितदादा कुटुंबाला आपण वाऱ्यावर अख्ख्या तुमच्या पवार परिवारांनी सोडलंय याचंही वाईट बारामतीच्या जनतेला वाटतंय आणि ते मतात त्याचं प्रतिबिंब उमटेल आणि बारामती कर हे अजितदादाचं कुटुंब आहे म्हणून त्याच्या पाठीशी उभे राहतील बेधडा निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या नाही